ये भक्तीचे वाटे लाग, जिया पावसी अव्यंग निजधाम माझे. महायोग पीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रै समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. नमामि सद्गुरुं शान्तं सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परानंद मीशमालंदि वल्लभं. ज्ञानेशु भगवान विष्णु निवृत्तिर्भगवान हरः सोपानु भगवान ब्रह्मा मुक्ताख्या ब्रह्मचित्कला. योऽन्त प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधरस्वधाम्नाम्. अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. तरी झडझडोनी वहिला निघ ये भक्तीचे वाटे लाग, ज्या पावसी अव्यंग निजधाम माझे. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी प्रवचनरूपी सेवेकरता निवडलेली ओवी ग्रंथराज ज्ञानेश्वरीतील म्हणजे भागवताचे जे सार आहे, माऊली ज्ञानोबाराय सांगतात, हे व्यासप्रज्ञेचे हाती मथुनी काढिले आहे ते सार आम्ही. जे सार भगवद्गीता आहे, सकल ग्रंथांचं सार म्हणजे भगवद्गीता. या भगवद्गीतेचं सार कशात आहे तर ते नवव्या अध्यायात आहे. आणि त्या नवव्या अध्यायातील पाचशे सोळाव्या क्रमांकाची किम पुनर्ब्राह्मणा पुण्या भक्ता राजर्षयस्तथा अनित्यम सुखम लोकम इमं प्राप्य भजस्व माम या श्लोकावरील शेवटची ओवी. या ओवीत भगवान अर्जुनाला उपदेश करतायत. नवे नवे अर्जुनाच्या माध्यमातून तुम्हा आपल्याला सगळ्यांना उपदेश करतायत. कारण ही जी भगवद्गीता सांगितली भगवान कृष्णांनी अर्जुनाला, याचं निमित्त फक्त अर्जुन आहे. माऊली ज्ञानोबाराय सांगतात, अर्जुनाचे व्याजे गीता प्रकाश होणे श्रीराजे, संसारा एवढे थोर ओझे फेडिले जगाचे. किंवा भगवान शंकराचार्य भाष्यात सांगतात, अर्जुनम निमित्त कृत्वा भगवान आह, अर्जुनाचं निमित्त करून भगवान बोलले. अर्जुनाच्या निमित्ताने भगवान परमात्मा आपल्या सगळ्यांना उपदेश करतायत. अशा उपदेश करणारी ओवी आजच्या प्रवचनरूपी सेवेकरता निवडली. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडा अल्पसा परिहार देणं उचित आहे. नवे नवे वक्त्याचं ते आद्य कर्तव्य आहे.
भगवान पंढरीश परमात्म्याच्या कृपा आशीर्वादाने तथा निवृत्तीनाथ दादांच्या कृपा आशीर्वादाने, ज्ञानोबा तुकोबांच्या आशीर्वादाने आणि शिवपीठ कपालेश्वर भगवंताच्या कृपा प्रसादाने, तसेच आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान गुरुवर्य नानांच्या आशीर्वादाने आणि तुम्हा सकल श्रोत्यांच्या सकल कपालेश्वर पंचक्रोशीच्या नवे नवे नानांवरती, कपालेश्वर भगवान परमात्म्यावरती प्रेम करणाऱ्या सगळ्या भाविक भक्तांच्या अनमोल अशा सहकार्याने चालत असलेला हा दिंडी सोहळा आणि या दिंडी सोहळ्यातील आजचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवसाच्या पहिल्याच ठेप्याची प्रवचन सेवा गुरुवर्य नानांच्या आज्ञेने मजसारख्या पामर लेकराच्या वाटेला आली. गुरुवर्य नाना जशी कृपा करतील त्याप्रमाणे बोलण्याचा प्रयत्न करेन. आपली दिंडी म्हटली की दिंडीत तीन गोष्टी विशेष आहेत. कोणत्या कोणत्या? पहिली गोष्ट म्हणजे नाना. पहिली गोष्ट नाना पुढे बसलेत आणि नानांनी दिंडी चालवा. बरेच लोक दिंडी काढतात, म्हणजे बरेच महाराज दिंडी काढतात, पण दिंडी चालत नाही. नाना स्वतः दिंडी चालतात. पहिली गोष्ट आहे नाना. दुसरी गोष्ट आहे गाना. पंडित बाबांचं गायन म्हणजे मी तर म्हणतो कदाचित स्वर्गातले देव इच्छा करत असतील बाबांचं गायन ऐकायला. दुसरी गोष्ट गाना. आणि तिसरी गोष्ट महत्वाची राहिली ती म्हणजे खाना. जेवणाची इथं भरपूर व्यवस्था असते. कोणाची कधी भुका राहिला आणि वारीत चालणारा माणूस उपवाशी, माऊली ज्ञानोबा उपाशी राहूच देत नाही. या तीन गोष्टी आपल्या दिंडीत विशेष आहेत. अशा गुरुवारी नानांच्या चरणी एकदा विनम्र भावे अभिवादन करतो, नतमस्तक होतो. तुम्हा सकल श्रोत्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आजच्या सेवेकडे वळतो. भगवान परमात्मा अर्जुनाला सांगतायत की अर्जुना, या मृत्यूलोकाचा जर आपण विचार केला तर मृत्यूलोकात सगळं उफराट आहे, म्हणजे उलट आहे. कसं उलट आहे? ज्याप्रमाणे एकीकडे सापाकडून बेडूक गिळला जात आहे, साप बेडकाला गिळतो आहे, बेडकाचे पाय सापाच्या तोंडात आहेत, पण तरी बेडकाला त्याचा मृत्यू माहिती आहे, पण तरी तो त्याच्या तावडीतून सुटण्याचा विचार करत नाही. मग तो काय करतो? समोर ज्या माशा उडतायत, समोर जे किडे उडतायत त्यांना भक्षण करण्याचा प्रयत्न करतोय. ही मृत्यूलोकाची रीत आहे. एकीकडे माणूस काळाच्या तावडीत आहे, हे माणसाला माहिती आहे. माणसं माणूस जन्मल्यापासून काळाच्या तावडीत आहे हे माणसाला माहिती आहे, पण तरी माणूस भक्ती करत नाही, तरी माणूस कशाचाही विचार करत नाही. म्हणून अर्जुना, या मृत्यूलोकाचा जर विचार केला तर मृत्यूलोक उफराट आहे म्हटले, उफराट. आणि अशा या मृत्यूलोकात तू दैववशात जन्माला आलायस, मग तू काय कर तर झडझडोनी वहिला निघ, अंग झटकून या जगाच्या रहाटीतून तू मोकळा हो, वेगळा निघ, झडझडोनी वहिला निघ आणि काय कर, भक्तीच्या वाटेला. ही जी माऊलींची ओवी आहे ही अशी भारदस्त म्हणण्याची ओवी आहे. ही अशी गायन करून म्हणत म्हणून चालत नाही. एखादा म्हणेल तरी झडझडोनी वहिला निघ, ये भक्तीच्या वाटे लाग, जिया पावसी अव्यंग निजधाम माझी, ही ओवी अशी गायन करून चालत नाही, मग भारदस्त म्हटली पाहिजे. याच्यात उपदेश आहे. समजा आपल्याकडे कांदे लावायला माणसं आहेत, मजूर आहेत, संध्याकाळ झाली, थोडंच राहिले, शेवटचे पाच सात वाफे राहिले कांदे लावायचे असं समजा. मग तुम्ही मजुरांना असं म्हणता का, तुम्ही आता उरकून घ्या, सूर्य पार मावळतीला गेला आहे, असं म्हणता का? आवरा लवकर, सूर्य मावळतीला चालला पार. उपदेश करतात. तसं माऊलींनी याच्यात उपदेश केलाय. झडझडवणी वहिला निघ ये भक्तीच्या वाटेला, ज्या पावस्य व्यंग निज धाम माझे. तसे जगद्गुरु तुकोबारायांचे काही अभंग आहेत. महाराजांनी रावणाची संपत्ती सांगितली. किती संपत्ती आहे रावणाची? कोटी घरी देते काश्या आणि तांब्याची, शुद्ध कांचनाची सप्तकोटी, अशी संपूर्ण रावणाची संपत्ती सांगितली. आणि शेवट महाराज म्हणतात, तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, सांगा ते कवडी गेली नाही. सगळी संपत्ती सांगितली. शेवटी महाराज उपदेश करतायत, एवढी संपत्ती असताना सांगा कवडी गेली नाही, आपल्या चार बोटातल्या अंगठ्या कुठे जाणार आहेत? हा उपदेश केलाय. तशी हे अभंग, तशी ही ओवी भारदस्त म्हणण्याची ओवी, तरी धडधडवणी वहिला निघ. लवकर लवकर संत परमार्थाला घाई करायला सांगतात. घाई का घाई करायला सांगतात? दोन तीन कारण आहेत. कारण हा जो नरदेह आपल्याला मिळाला आहे तो नरदेह दुर्लभ आहे. दुर्लभ किती दुर्लभ आहे? नाथरायांचं प्रमाण आहे, नरदेह दुर्लभ जाना रे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, शतवर्षाची गणना रे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, त्यामध्ये दुःख यातना तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही आठवा मधुसूदना वासुदेव वासुदेव म्हणा रे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. नरदेह दुर्लभ आहे. किंवा वासुदेव फोडितो टाहो, उठी उठी लवलाहो, हा दुर्लभ मानव देहो, नरदेह दुर्लभ आहे. नवे नवे जगद्गुरु शंकराचार्य विवेक चुडामणी नावाच्या ग्रंथामध्ये सांगतात, तीन गोष्टी दुर्लभ आहेत. दुर्लभम त्रयमेवैतत् देवानुग्रहेतुकम. पहिली गोष्ट मनुष्यत्वम, मुमुक्षुत्वम आणि महापुरुष संश्रय. तीन गोष्टी दुर्लभ आहेत. पहिली गोष्ट मनुष्यत्व, नरदेह दुर्लभ आहे. दुसरी गोष्ट मुमुक्षुत्व दुर्लभ आहे. आणि तिसरी गोष्ट संत महात्म्यांची भेट दुर्लभ आहे. यामध्ये पहिली गोष्ट दुर्लभ सांगितली ती म्हणजे नरदेह. मग तुम्ही म्हणाल नरदेह मिळत नाही का हो? मिळतो नरदेह, पण केव्हा? सगळ्यांचं प्रमाण पाठ आहे, पाप पुण्य समान समी तै पाविजे कर्मभूमी. पाप पुण्य समान झालं की नरदेह मिळतो. एक जण मला म्हणे, महाराज पाप पुण्य समान करणं काय विशेष आहे? म्हटलं कस काय करणार? म्हणे काय करायचं, पोल्ट्री फार्म टाकायचा, एक हजार कोंबड्यांची पिलं टाकायची त्याच्यात. किती? एक हजार. त्यांना रोज दान चारा वगैरे सगळं करायचं. झालं का पुण्य? म्हटलं झालं. आणि ती पिलं नंतर कसायाला देऊन टाकायची. झालं का पाप? झालं का पाप पुण्य समान? असं होत नाही. पाप पुण्याला शास्त्राची नजर आहे. शास्त्र म्हणेल ते पाप, शास्त्र म्हणेल ते पुण्य. आता प्रत्येक वस्तू मोजण्याचं माप आहे. रस्ता मोजायचा असेल तर आपण किलोवरती मोजतो.
किलोमीटर वरती मोजतो. सोनं मोजायचं कशावरती? ग्रॅम किंवा तोळा तोळावरती मोजतो. कापड मोजायचं मीटरवरती. प्रत्येक वस्तू मोजण्याचं माप आहे. मला सांगा, पाप पुण्य मोजण्याचं काय माप आहे? तुम्ही आता प्रवचनाला येऊन बसले म्हणजे तुम्हाला दोन किलो पुण्य झाला असं आहे का? पाप पुण्य मोजण्याचं माप नाही. मग पाप पुण्य नाही का? पाप पुण्य नाही म्हणण्याची ताकद नाही. पाप पुण्य शास्त्राने मानलंय, संतांनी पाप पुण्य मानलंय. महाराज म्हणतात, पुण्य उभे राहो आता संतांचे या कारणे, पंढरीचे लागा वाटी. किंवा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. किंवा तुका म्हणे पापे जाती संतांच्या जाती. संतांनी पाप पुण्य मानले. असं पाप पुण्य समान होत नाही, ते व्हावं लागतं. आणि ते पाप पुण्य समान झालं की मग नरदेह मिळतो. असा दुर्लभ नरदेह आपल्याला मिळालाय. आणि तो नरदेह पुन्हा कसा आहे? तर क्षण भंगूर नाही भरवसा, वारे सावध तोडा माया आशा, काही नचले मग गळा पडेल फासा, पुढे हुशार थोर आहे ओळसा गा, राम राम स्मरा आधी. हा नरदेह क्षण भंगूर आहे, कधी कोणाचं मरण येईल सांगता येत नाही. म्हणून अर्जुना, हा क्षण भंगूर नरदेह म्हणून काय कर, या मृत्यूलोकाच्या रहाटीत तू पडू नको. मग झटकन अंग झटकून मोकळा हो, झडझडोनी वेगळा निघ. वहिला निघ म्हणजे काय? वेगळा निघ. मग वहिला निघ म्हणजे कुठून? अर्जुन म्हटला आई बापातून वेगळा निघू? नाही नाही, मग मृत्यूलोकाच्या रहाटीतून वेगळा निघ, वहिला निघ. आणि काय कर, ये भक्तीच्या वाटेला, भक्तीच्या वाटेला लाग. वाटा अनेक प्रकारच्या आहेत. भक्तीची वाट आहे, ज्ञानाची वाट आहे, दानाची वाट आहे, योगाची वाट आहे. पण योगाची वाट कठीण आहे, माऊली ज्ञानोबाराय सांगतात. म्हणून योगाची वाटा जे निघाले का सुबटा, त्या दुःखाचाची वाटा भागाला. योगाच्या वाटेला लागू नको, भक्तीच्या वाटेला लाग, जेणेकरून तू माझं व्यंगरहित निजधामाला पावशील. जेणे पावस्य व्यंग निजधाम माझे. म्हणून काय कर, तर झडझडोनी वहिला निघ, ये भक्तीचे वाटे लाग, ज्या पावस्य व्यंग निजधाम माझे. यथामती अवकाश झालेली सेवा तुम्हा सकल श्रोत्यांच्या चरणी, माता भगिनी पितृवर्ग अबाल वृद्ध सगळ्यांच्या चरणी सेवा समर्पित करतो. गुरुवारी नानांच्या चरणी, भगवान प्रभुरामांच्या चरणी, भक्तराज हनुमंतरायांच्या चरणी सेवा समर्पित करतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो. कुंडली.